गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो आम्ही मान्य उच्च न्यायालयात अर्ज केला होता की जरंगेला परवानगी देऊ नका त्याचबरोबर एक जनहित याचिका सुद्धा दाखल झाली होती ज्यावेळेस मान्य उच्च न्यायालयाने स्पष्टपणे आपले आदेश दिले त्या आदेशामध्ये माननीय उच्च न्यायालयाने माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या शहानी विरुद्ध महाराष्ट्र शानी विरुद्ध सरकार या सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याचा उल्लेख केलेला आहे त्याच्यात स्पष्ट आहे की गाड्यांची रोकथाम होऊ नये त्याच्यात स्पष्ट आहे रस्ते रोको होऊ नयेत त्याच्यात स्पष्ट आहे की कोणत्याही प्रकारचं दळणवळणाचं नुकसान होऊ नये त्याच्यात स्पष्ट आहे की नुकसानाची भरपाई कोणाच्या खिशातून करावी आणि जे इन्स्टिगेट करतात त्यांना कशा प्रकारे प्रतिबंध करावा इव्हन कशा, कशा प्रकारे कारवाई व्हावी हो हे सुद्धा जे आहे त्या निकालावरून पोलिसांना अधिकार प्राप्त होतो परंतु एक राजकीय मला सांगायचं की शेतामध्ये ज्या प्रकारे आम्ही गुराखी साहित्यातले अभ्यासक गुराखी साहित्यातले वाचक लेखक असल्यानं शेतामध्ये बुजगवणं जसं उभं केलं जात आहे तसं गुजगवणं उभं केलंय ते बुजगवणं शेती कोण पाखरांनी खाऊ नये म्हणून असतय परंतु येणाऱ्या गल्लीच्या राजकारणाच्या निवडणुकीसाठी हे जरंगे नावाचा विचार उभा केलाय आणि कुठंतरी अघटित घटना घडवून चुकीचं करण्यासाठीचा हा प्रयत्न आहे आणि म्हणून न्यायालयानं दिलेले निर्देश उच्च न्यायालयाने जरंगेच्या बाबतीमध्ये जुन्या केसमध्ये जी विरुद्ध महाराष्ट्र शासन ही केस आहे त्याच्यामध्ये सुद्धा निर्देश दिलेले आहेत जरंग्याच्याच आंदोलनात आणि हे सगळ्या गोष्टी विधी लिखित असताना नवीन कायद्याप्रमाणे जरंगेला सकाळी नऊ वाजल्यापासून सहा वाजेपर्यंतची वेळ आहे परंतु जरंगे कायदा बाह्य बोलतो जरंगे परत चॅलेंज देतो सरकारला चॅलेंज देणे का म्हणजे सरकारला मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना चॅलेंज नव्हे कायद्याच्या विरुद्ध कायद्यालाच चॅलेंज देणे हे कोण करू शकते कायद्यालाच चॅलेंज कायदाच नाही मानणार कोर्टात कायद्याला चॅलेंज नाही कायदाच मानणार नाही के खोरी मला जरंगे सारख्या खालच्या शब्दात माजलेले शब्द म्हणायचं नाही परंतु असंस्कृत वर्तन त्याचबरोबर लोकांना ब्रेटिश धरण्याची कृत्य हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे डेलिब्रेटली केल्या चाललेल्या आहेत आणि म्हणून आम्ही म्हणत आहोत आम्ही तक्रार केलेली आहे की जरंगेवर कशा प्रकारे कारवाई करावी कारण आज टॅक्सीची मुवमेंट तिथे बंद आहे बिहार यूपी झारखंड छत्तीसगड सगळीकडला माझा कष्टकरी त्याचबरोबर स्टेशनरी आजचा वर्किंग डे स्टेशनरीची दुकानांवर परिणाम आहे त्याचबरोबर आमचे छोटे मोठे जे व्यावसायिक असतात म्हणजे वेंडर्स जे जे स्ट्रीट वेंडर्स त्यांच्या आज पोटा पाण्याचा विषय झालेला आहे त्याचबरोबर हॉटेल व्यावसायिक असतील त्याचबरोबर इतर कामगार कष्टकरी असतील ह्या सगळ्यांचं जे आहे आज त्यांच्या आपापल्या पद्धतीनं जीवन जगण्याचा जो मार्ग असतो जो दोन पैसे कमाईचे कमवण्याचा जो मार्ग असतो त्याच्यावर एक त्रास झालेला आहे अनेक फ्लायओव्हर फ्रीवे बंद आहेत त्याचबरोबर रस्ते जाम करण्यात आलेत पाच हजारची मर्यादा ओलांडून टाकलेली आहे आणि म्हणून मंत्रालयाच्या जवळ हुल्लडबाजी चालू आहे अरे आंदोलनाची हुल्लडबाजी आहे आंदोलन आहे की काहीतरी चुकीचा करून दाखवायचंय आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की ताबडतोब आमच्या तक्रारीत आम्ही प्रमाण मनोज जरंगे यांच्या विरुद्ध एफआयआर दाखल करावा बीएनएस कायद्याखाली मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न खाली, खाली त्याचबरोबर ज्या प्रकारे मनोज जरंगे यांनी वारंवार उच्च न्यायालयाचं आणि पोलिसांनी घालून दिलेल्या जे काही कंडिशन्स आहेत त्याचं उल्लंघन केलेलं आहे आणि कायद्याचं मोठं उल्लंघनच नाही तर कायदा मोडून तोडून काढलेला आहे त्याच्यासाठी कारवाई व्हावी त्याचबरोबर जे सपोर्टिंग लीडर आहेत म्हणजे शहानी विरुद्ध सरकार याच्यामध्ये जे इन्स्टिगेटर असतात जे सपोर्टिंग असतात त्यांच्यावर कारवाई व्हावी त्या उद्देशानं खासदार संजय जाधव बजरंग बाप्पा सोनोने श्री उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा ह्या अबेटमेंट फॉर अनलॉफुल असेंब्ली अँड फॉर गिविंग पॉलिटिकल ज्या प्रकारे राजकीय हात देऊन हे सगळं इलिगल एजिटेशन्स करण्याचा प्रयत्न आहे कारण रोडवरल्या एजिटेशन्सला परवानगी दिलेली नाही आहे पंचम जी पानवटा हे आहे जिथे आपण लोकांना पाण्याची पिण्याची व्यवस्था केलेली आहे फॅशन स्ट्रीटला त्या तिथे कोणत्याही प्रकारच्या एजिटेशनची परवानगी नाही आहे त्याचबरोबर बीटी स्टेशनच्या बाहेर परवानगी नाही आहे सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस एन अपडेट